विद्यार्थ्यांना शिकवणे असो की पंचायत समितीमधील कर्मचारी आणि अधिकारी यांची रोजची कार्यालयीन कामे करणे असोत, अशा धकाधकीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष होत असते. मात्र अशा क्रीडा स्पर्धामधून आपला छंद जोपासता येतात. या क्रीडा स्पर्धेत क्रिकेट, खो खो, कबड्डी, संगीत खुर्ची, धावणे, बुद्धिबळ, धावणे, रिले, रस्सीखेच, बॅडमिंटन आणि रांगोळी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. नुकताच सातुर्ली येथे शैक्षणिक क्रीडा स्पर्धा जाताना वाहन अपघातामध्ये एका शालेय विद्यार्थ्याचा पाय मोडला होता. या विद्यार्थ्याला तात्काळ उपचार मिळावेत यासाठी नाशिक येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करून जिल्हाभरातील प्राथमिक शिक्षकांनी मोठा निधी उभारून त्याचा उपचार केला. त्याबद्दल सर्व शिक्षकांनी कर्मचाऱ्यांमध्ये चांगला आदर्श घालून दिला असल्याचे मत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी बोलताना सांगितले. याशिवाय आपले वय, आपला फिटनेस यांची एक टेस्ट होऊन जाते. मात्र आज व्यायाम जरी शक्य नसला तरी खेळांच्या माध्यमातून आपल्या शरीराची काळजी आपल्याला घेता येईल, असे प्रतिपादन मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ यांनी केले. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्याकडून मशाल पेटवून या स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. यावेळी माननीय पंचायत समिती सभापती युवराज गिरंधले, भाजपा तालुका अध्यक्ष मिलिंद झोले, गटविकास अधिकारी अक्षय पगार, शिक्षणाधिकारी गीता मसराम, तालुका आरोग्य अधिकारी भाऊसाहेब चत्तर, सर्व विभागाचे कर्मचारी अधिकारी उपस्थित होते.
पत्रकार बांधव आदरणीय अक्षय पगार साहेब, आदरणीय मसराम मॅडम, सर्व विभागाचे प्रमुख आदरणीय चत्तार साहेब, याप्रमाणे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष वामनजी दुबे, सरपंच संघटनेचे साहेब आले बरं का, गोंडवा सर आलेले आहेत. सर्वांच्या जीवनात आनंद आणतात म्हणून हे झाड घेऊन या ठिकाणी आपण नवीन पायंडा पाडत आहोत. त्यानंतर आदरणीय युवराजजी गिरंदले साहेब.
मी फक्त 2च मिनिटं घेणार आहे. मुलांसारखी गडबड करू नका ना, आपण कर्मचारी आहात. हा, आज खेळाडू आहेत, ते एकमेकात चर्चा करू नका. मी पहिल्यांदा इथल्या सर्व शिक्षकांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो का महाराष्ट्राला नव्हे तर आणि जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला एक वेगळी दिशा तुम्ही दिली. त्या दिवशी एका मुलाचा अपघात झाला आणि सर्व शिक्षकांनी माझ्या पुढे हात करून त्या मुलाचं ऑपरेशन एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये केलं. त्याबद्दल सर्व शिक्षकांचं ज्यांनी ज्यांनी हे केलं त्यांचं सगळ्यांनाच अभिनंदन करतो. त्या दिवशी मी थोडासा मोळे सरांशी बोललो, रागावलो, परंतु जर प्रायव्हेटमध्ये नेलं नसतं तर वेगळा एक त्याला दिशा लाभली असती. पगार सरांना मी लगेच संपर्क साधला.
या जमिनीचे मालक विशालजी पाटील आणि त्यांचे चारही यथावकाश ते सर्वजण या ठिकाणी भेट देतील. या दिशांजी पाटील, आपण सुद्धा तिथे आदरणीय गीता मसराम मॅडम.
अरे अजय कुठे रे अजय?
मी तरी
आहे म्हणजे
नवसारे सर प्रतिज्ञा घेऊन या ना. नवसारे सर, गायकवाड सर या.
महिलांमधून एक खेळाडू कोणी?
हा शेवटी घेऊया. आपण आदरणीय प्रकाशजी निकम साहेब यांच्या शुभ हस्ते पुष्पहार या ठिकाणी अर्पण होत आहे. छत्रपती शिवरायांची प्रतिमा तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. आदरणीय युवराज विक्रमधने साहेब, आदरणीय प्रदीप वाघ साहेब हे दोघेही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेवर पुष्पहार अर्पण करत आहेत. समवेत आहेत आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय अक्षय पगार साहेब, पत्रकार संघाचे अध्यक्ष वामनजी दुबा सर, आमच्या तालुका संघटनेचे अध्यक्ष, सर्व विस्तार अधिकारी, यांच्या कुटुंब प्रमुख मसरान मॅडम, विविध विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित आहेत. दीपप्रज्वलन करत आहोत मिलिंदजी घेण्यासाठी.
अरे सध्या भाई ना.
नाही, आपल्याला जास्त आपल्याला मोबाईल.
मी पाहिलं ते मागे वळून.
सर्वांनी दीपप्रज्वलन. आदरणीय अक्षय पगार साहेब, आपण.